5 लाख भाकरी, ठेचा, चटणी, लोणचं घेऊन बीडकर मुंबईच्या दिशेनं रवाना. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी लाखो समाजबांधव मुंबईत दाखल झालेले असून त्यांच्या राहण्याची खाण्याची गैरसोय होते आहे आणि हे टाळण्यासाठी आता बीड जिल्ह्यातील 50 गावकऱ्यांनी निर्णय घेत 5 लाख भाकरींचं नियोजन करत थेट ट्रकच्या साहाय्यानं या 5 लाख भाकरी, ठेचा, चटणी, लोणचं घेऊन बीडकर मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. कुठल्याही परिस्थितीत मुंबईतील आंदोलकांना जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून बीडमधील गावखेड्यातील मराठा समाज बांधवांनी हा निर्णय घेतलेला आहे.
मी सुद्धा मुंबईला गेलतो, मुंबईहून रात्री जेवणाची सोय होत नाही म्हणून इथं आलं. हे फडणवीस सरकार करतंय काय? फडणवीस सरकारने जे हाल मराठ्याचे केलेत हे महाराष्ट्रामध्ये आल्या त्या फडणवीसचे हाल केल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही.
काय तिथे गेलेल्या दोन बांधवांचा बळी गेला, रस्त्याने एक बळी गेला, तिथे एक बळी गेलेला आहे. लालबागच्या राजाचं जे काही प्रसाद असतो ते देखील बंद केल्याचा आरोप तुमच्या मराठा बांधवांनी केला.
मराठा बांधवाचे जेवढे बळी जाते ते सगळ्याचे आरोप हे फडणवीसवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. 302चा जे मर्डरचा जो 302चा असतो ते फडणवीसवर जे मराठा बांधवाचा बळी जाईल त्याला सर्वस्व हे फडणवीस जबाबदार राहील.
आज काय काय घेऊन मुंबईत जाणार का?
आम्ही आज जे काय मराठा बांधवाला खाण्याची राहण्याची सोय लागती ते आम्ही भाकरी चालली, चटणी चालली, ठेचा चाललाय, कांदे चालले, लिंबू चालले, हातऱ्या पांघराच्या कमी जिथं असेल ते सुद्धा चाललेलं आहे. हे मराठा बांधवाला मुंबईमध्ये आमच्या ग्रामीण भागातून काही कमी पडणार नाही.
आज आमचे मराठा बांधव तिकडे पावसा पाण्यात बिना भाकरीचे तळमळत आहेत, त्याच्यामुळे आज आम्ही गावोगावच्या भाकरी जमा करून त्यांना पुरवणार आहोत आणि रोज पाठवाव्या लागल्या तरी बेहात तर आम्ही अशाच भाकरी त्यांना पुरवू. आणि सरकारला एकच सांगणं आहे की मराठा हे नाव भीक न मागणारे नाहीये, मराठा हे नाव इतिहास घडवणार आहे. आमचा आजचा हा संघर्ष उद्याचा आमच्या लेकरांचं भविष्य घडवणार आहे. आणि फडणवीस साहेबांना एकच निवेदन आहे की त्यांनी तात्काळ या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा आणि मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं.
तुम्ही लाडक्या बहिणीत ना, लाडक्या बहिणीत ना तुम्ही आता.
आम्ही भावाला हेच सांगू की त्यांचे जे दाजी आहेत ते पावसा पाण्यात उपाशी मरतायत तिथे आणि तुम्ही जे हॉटेल वगैरे बंद केलेलं आहे त्यामुळे आज लाडक्या बहिणींना पहाटे 4 आणि 5 वाजता उठून भाकरी कराव्या लागतायत. तर त्यांनी लाडक्या बहिणींचा, दाजीचा तर नाही किमान बहिणींचा विचार करून आरक्षण द्यावं का, तर बहिणीचे लेकरं तरी चांगले मार्गी लागतील म्हणून.
आज आमच्या परिसरातल्या 50 गावातल्या भाकरी इथं पोहोचलेल्या आहेत भडंगवाडी गावामध्ये आणि 5 लाख भाकरीचे नियोजन झालेलं आहे आणि हे मुंबईला रवाना करणार आहेत हे सगळे बांधव आमचे. आणि जर आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर हे महिला भगिनी घेऊन आम्ही तिथं सरकारी ऑफिसाच्या समोर जाऊन चुली घालून त्यांना भाकरी खाऊ घालू आमच्या लोकांना आम्ही, पण मागे हटणार नाही.
पूर्णपणे आमच्या मागण्या पूर्ण मागण्या करावा, नाहीतर आम्ही हे सगळे महिला भगिनी, बांधव भगन भाऊ आणि हे सगळे आम्ही मुंबईला जाऊन चुली घालून आमच्या बांधवांना भाकरी खाऊ घालू, पण मागे हटणार नाही आम्ही घेतल्याशिवाय.
काय काय भाकरी सोबत काय काय असणार? भाकरी सोबत काय
भाजी, भाकर, बेसन, चटणी सगळं जे काय आहे घरामध्ये ते देऊ आम्ही खायला आमच्या बांधवांना, पण आम्ही मागे हटणार नाही. हे संपूर्ण आरक्षण भेटले.
सरकारला काय आव्हान आहे? सरकार
सरकारला इशारा आहे, लवकरात लवकर आरक्षण हे कायद्यात पारित करावा.
दोन बांधवांचा बळी गेला जाताना आणि तिथे एक गेलाय, मग दोन दोन जणांचा बळी गेला.
किती लोकांची बळी घेणार?
ते किती लोकांचे अजून बळी घेणार आहेत?
याला देवेंद्र फडणवीस
आमचे जर लोक तिथं जर पोहोचले तर सगळे.
या बळीला देवेंद्र फडणवीस स्वतः जबाबदार आहे. बावनकुळे सारखे जातीयवादी लोक आहेत आणि त्यांच्या घरी उपसमितीची बैठक ठेवणारा हा देवेंद्र फडणवीस, हा याची मानसिकता नाही मराठा समाजाला आरक्षण देण्याची. 2 वर्ष झालं मराठा समाजाचे आंदोलन करत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील 18-18 दिवस आंदोलन करतात, शांततेमध्ये 58 मोर्चे निघतात, तरी पण देवेंद्र फडणवीस याची दखल घेत नाही. देवेंद्र फडणवीसला आमचं आव्हान आहे मराठा समाजाचं, मनोजदादाच्या जर केसाला धक्का लागला तर एकाही मंत्र्याला, आमदाराला, खासदाराला रोडवर फिरू देणार नाहीत. हे पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने, मराठा समाजाच्या वतीने देवेंद्र फडणवीसला आमचं आव्हान आहे.